ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
होणार आणि यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत एवढंच बोलतो आणि सर्वांना विनंती करतो की आपल्यातले हेवे दावे काय ठेवू नका. आता राजसाहेबांचे राजसाहेबांचं निजा या प्र- इथं कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे. आपण तन मन धनाने एकत्र काम करूया. आपल्यातले जे काय असेल राजकारणा मनभेद नसा नसावे.
बाईट करू का ठोकी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आहे. या दौऱ्याची सुरुवात सोलापूर इथून राजसाहेब करणार आहेत. येत्या चार तारखेला रविवारी सायंकाळी सहा वाजता माननीय राजसाहेब ठाकरे यांचं सोलापूर शहरात आगमन होणार आहे. त्यांचं स्वागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तुळजापूर नाक्यावर आम्ही करणार आहोत. त्यानंतर त्या दिवशी माननीय राजसाहेबांचा शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोलापूर जिल्ह्यातील सर्वच अकरा विधानसभा मतदारसंघाचा राजसाहेब आढावा घेणार आहेत. या आढाव्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक, इच्छुक उमेदवारांची बैठक, जे लोक आमच्याकडे प्रवेश करणार आहेत त्या सगळ्या लोकांचा प्रवेश असा त्या दिवशीचा दिवसभरांचा कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर माननीय राजसाहेब हे धाराशिवकडे रवाना होणार आहेत.
हे कार्यक्रम हे कुठं पार पडणार आहेत नेमके?
हे सगळे कार्यक्रम शासकीय विश्राम विश्रामगृह सोलापूर येथे पार पडणार आहेत.
सभा विभा काय आहे?
नाही, आत्ता सगळ्या पदाधिकाऱ्यांशी राजसाहेब चर्चा करणार आहेत, हितगुज करणार आहेत, कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या या आढावा बैठक आहेत. आणि त्यानंतर निवडणुका जाहीर झाल्यानंतर निश्चितपणे राजसाहेब ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभा करणार आहेत.
सोलापूर जिल्ह्याच्या विधानसभा निय मतदारसंघात उमेदवार मिळतील का मनसेला?
अहो, प्रचंड गर्दी आहे. ही कशाचं द्योतक आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान दहा ते पंधरा उमेदवार इच्छुक आहेत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून, आणि त्यामुळं अतिशय उत्साह आहे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये. अनेक लोक आमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु सर्वप्रथम प्राधान्य हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना राहील. त्याचबरोबर जे जे नवीन लोक इच्छुक आहेत त्या लोकांना देखील त्या ठिकाणी आम्ही त्या दिवशी राजसाहेबांची भेट घडवून त्या दिवशी चर्चा करणार आहोत. कारण आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे लोकांचा ओढा आहे. कारण भारतीय जनता पार्टी असू द्या, दोन्ही शिवसेना असू द्या, दोन्ही राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या, या सर्वच पक्षाला लोक कंटाळून गेलेले आहेत. त्यांच्या फसवा असणं आश्वासनाला भूलतापा लोक आता कंटाळून गेलेले आहेत. लोकांची आशा फक्त माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडून आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहील याची आम्हाला खात्री आहे.
साहेब आम.